नमस्कार, श्री Swami समर्थ. षटतीला एकादशी व्रतकथा. षटतीला एकादशीच्या व्रताला एकादशीची ही कथा ऐकल्याशिवाय व्रत पूर्ण होत नाही असे म्हटले जाते आणि म्हणून ही कथा जरूर ऐका. धार्मिक मान्यतेनुसार एकदा नारद मुनी भगवान श्रीहरी विष्णूंचं निवासस्थान असलेल्या वैकुंठात पोहोचले. तेथे त्यांनी भगवान विष्णूंना षटतीला एकादशीच्या व्रताचे महत्त्व विचारलं. तेव्हा भगवान श्रीहरी विष्णू नारद मुनींना सांगू लागले की प्राचीन काळी एक माझी भक्त होती. तिच्या पतीचा मृत्यू झाला होता, पण ती माझी फार प्रिय भक्त होती, कारण ती सतत माझ्या भक्तीमध्ये तल्लीन असायची. एकदा त्या भक्त स्त्रीने महिनाभर उपवास करून माझी पूजा केली. व्रताच्या प्रभावाने तिचं शरीर शुद्ध झालं, पण ती कधीही अन्नदान करत नसे आणि त्यामुळे मला असं वाटलं की ही स्त्री तिच्या मृत्यूनंतर वैकुंठात पोहोचेल खरी, पण तिथे राहूनही ती अतृप्तच राहील आणि म्हणून मी तिच्याकडे स्वतः पोहोचलो भिक्षा मागण्यासाठी, जेणेकरून तिच्या हातून अन्नदान घडावं. भिक्षा मागितल्यावर तिने मातीचा एक गोळा उचलून माझ्या हातावर ठेवला आणि तो घेऊन मी परतलो. काळाने त्या स्त्रीचा मृत्यू झाला. ती शरीर सोडून वैकुंठात आली. तिथे तिला एक झोपडी आणि एक आंब्याचं झाड मिळालं. झोपडी रिकामी होती आणि हे पाहून घाबरून माझ्याकडे आली आणि म्हणाली, मी धर्मनिष्ठ आहे, मग मला रिकामी झोपडी का मिळाली? तेव्हा मी तिला सांगितलं की अन्नदान न केल्याने आणि दारी भिक्षा मागायला आलेल्या व्यक्तीला मातीचा गोळा दिल्याने तुला हे सगळं घडलं. तेव्हा मी तिला सांगितलं की जेव्हा देवकन्या तुला भेटायला येतील तेव्हा तू या झोपडीत बस आणि या झोपडीचं दार जोपर्यंत उघडू नकोस तोपर्यंत त्या तुला षटतीला एकादशीच्या व्रताचे नियम सांगत नाहीत, ते व्रत कसं करायचं ते सांगत नाहीत. त्याचप्रमाणे ती महिला झोपडीमध्ये जाऊन बसली आणि दार तिने लावून घेतलं. त्यानंतर देवकन्या तेथे आल्या झोपडीत कोण आहे हे पाहण्यासाठी आणि त्या झोपडीचं दार वाजवू लागल्या. तेव्हा ती स्त्री आतून म्हणाली, तुम्ही जोपर्यंत मला षटतीला एकादशीचं व्रत कसं करायचं हे सांगत नाही तोपर्यंत मी दार उघडणार नाही. आणि तेव्हा त्या देवकन्यांनी तिला षटतीला एकादशीचं महात्म्य सांगितलं आणि त्याचप्रमाणे पुढे तिने हे व्रतही केलं. आणि त्यानंतर त्या एकादशीचं व्रत करून तिने तीळदान आणि अन्नदानसुद्धा केलं आणि त्यामुळेच तिची झोपडी अन्न आणि पैशांनी भरून गेली. पुढे तिला मुक्ती मिळाली, सद्गतीही मिळाली. तर ही होती षटतीला एकादशीची व्रतकथा.
कुठलीही व्रतकथा ऐकताना त्याचा मतितार्थ घ्यायचा असतो आणि कथेचा थोडक्यात अर्थ काय, तर तुम्ही कितीही उपवास करा, कितीही व्रत करा, पण तुम्हाला अन्नदान करणे गरजेचं आहे. अन्नदानाशिवाय केल्याशिवाय तुम्ही ईश्वराचं प्रियसुद्धा होऊ शकत नाही. आणि म्हणूनच या षटतीला एकादशीच्या दिवशी तीळदान आणि अन्नदान याला खूप महत्त्व आहे. धन्यवाद. श्री Swami समर्थ. जय जय Swami समर्थ. हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.